पोसरे गावचे पोलीस पाटील, वर्ल्ड फॉर नेचर रत्नागिरीचे जिल्हाध्यक्ष, नाना फूड्सचे मालक, पाली भाषेचे व मोडी लिपीचे विश्लेषक प्रथमेश प्रतिभा विकास पवार यांना दिशा महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनल व वेब पोर्टलच्या वतीने वन्यजीवन व पर्यावरणासाठी गेली 19 वर्षे करीत असलेल्या कामाची दखल घेत त्यांना दिशा महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनलच्या वतीने राज्यस्तरीय आदर्श सर्पतज्ञ पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी दिशा महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनलचे सर्वेसर्वा तुषार नेवरेकर, पुरस्कार्थी प्रथमेश प्रतिभा विकास पवार तसेच मराठी चित्रपट व लघु चित्रपटांसाठी कथा व डायलॉग लेखन करणारे, रंगभूमीवर आपल्या कलेने रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणारे कवी, लेखक, कादंबरीकार श्री महेश मनोहर मोहिते तसेच परिवारातील योगेश जाधव, सौ स्वातीताई तांबे उपस्थित होते. हा पुरस्कार वर्ल्ड फॉर नेचर संस्थेच्या सर्व पदाधिकारी व सदस्य तसेच सन्मान्य शुभम सर, अभिजित वाघमोडे सर, सुरुवातीपासून आजपर्यंत भावासारख्या पाठीशी उभा असणारा WFN रत्नागिरीचे जिल्हा सचिव रोहित यादव तसेच WFN रत्नागिरीच्या बचाव पथकाचे सर्व सेक्युलर यांना समर्पित करण्यात आला. या कार्यक्रमात 30 कवी, कवयित्री व 36 पुरस्कार्थी यांचा सन्मान करण्यात आला.